astha_times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
जरा शांत, जरा थोडं बसून घ्या. आजपासून जित नाही तर आपलंच आपलंच, राहू दे राहू दे, येऊ दे. आजपासून प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक तास आपल्या मनात एकच चिन्ह राहिलं पाहिजे. ते कुठचं? ते कुठचं? कुठचं? मशाल. कारण दहा वर्ष आणि खास करून गेली पाच वर्ष आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो, ज्या वर्षाची वाट पाहत होतो, ज्या निवडणुकीची वाट पाहत होतो, तो क्षण आज आलेला आहे. ती निवडणूक आज आलेली आहे. देशात आपण पाहतोय लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर भाजपला वाटलं होतं की निवडणूक आयोगाने ही निवडणूक दोन महिने खेचलेली आहे, कदाचित भाजपचा फायदा होईल. पण या दोन महिन्यामध्ये आपण पाहतोय भाजप एक्सपोज अशी होत चाललेली आहे की देशभरात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. यावेळी तर लोक बोलू लागलेले आहेत, घाबरत नाहीयेत, बोलतायत. सोशल मीडियावर असेल, मीडियावर असेल, जनतेतून आवाज येतोय की आता वारा बदलत आहे, देश बदलणार, केंद्र सरकार बदलणार आणि चार जूनला केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार बसणार म्हणजे बसणारच. आणि हा विश्वास मी तुम्हाला देत आहे की आपलं सरकार येणार आहे. आल्यानंतर अनेक कामं करायची आहेत, पण पहिलं म्हणजे सरकार आणणं गरजेचं असतं आणि ते सरकार आणणं तुमच्या हातात आहे, तुमच्या एका बोटावर आहे. ही जी धगधगती मशाल दिसत आहे त्या ताकदीत आहे. जिथे तुतारी असेल तिथे तुतारी, जिथे हात असेल तिथे हात. पण हे महाविकास आघाडी शंभर टक्के बदल घडवणार म्हणजे घडवणार, ही खात्री मला पटलेली आहे. आत्ताच येत असताना आम आदमी पार्टीचे काही नेत्यांशी मी बोलत होतो आणि ते देखील सांगत होते की दिल्लीत पासून तरी आणि देशभरात फिरून देखील त्यांचं म्हणणं हेच आहे की महाराष्ट्रातून बदल घडेल आणि महाविकास आघाडी त्या बदलावर पुढे राहील, आघाडीवर राहील. हा विश्वास मी तुम्हाला एवढ्यासाठी देत आहे कारण प्रचार जसा सुरू होतो आपण पण घरोघरी जात असाल, कार्यकर्ते म्हणून इथे समोर जे आपण नागरिक म्हणून आलेला आहात, आपल्या घरी देखील अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक येतील. आपण जे आपले शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शेकाप आहे, काँग्रेस आहे, सगळे मित्र पक्ष आहेत, आपण सत्य बोलणारी लोक आहोत, खरं बोलणारे लोक आहोत. पण जे थापाडे आहेत, जे खोटं बोलणारे लोक आहेत, मग ते मिंडे गँग मधले असो, फुटलेले राष्ट्रवादी सोबत असो किंवा भाजप असो, वरपासून खालती खोटं बोलणारे जे लोक आहेत तुमच्या घरी येऊन तुम्हाला सांगतील तुमचं मत दुसरीकडे देऊ नका, भाजपला द्या किंवा या गद्दार गँगला द्या, कारण तुमचं मत दुसरीकडे गेलं तर फुकट जाईल, चारशे पार तर होतच आहोत.
आणि जर तुमच्या घरी असे कोणी थापाडे आले, खोटं बोलणारे आले, खोटारडे आले आणि सांगायला लागले आम्ही चारशे पार जाणार आहोत, तुम्ही त्यांना विचारा कुठून. कदाचित चंद्रावरनं तुमचे चारशे पार होऊ शकतील, अमेरिकेत तुमचे चारशे पार होऊ शकतील, पण हा भारत देश आता खोटारडेपणा सहन करणार नाही. चारशे पार नाही, तडीपार केल्याशिवाय राहणार नाही भाजपला. पाच मिनिटात तुम्हाला आकडे देतो कसे होतात ते. दक्षिण भारतात जर पाहिलं तर काँग्रेसचा नाराच आहे, साऊथ से साफ आणि भाजप नॉर्थ में हाफ. साऊथ मध्ये जर तुम्ही पाहिलं, दक्षिण भारतात पाहिलं ना कर्नाटकामध्ये भाजपची एक सीट लागत आहे, ना केरळमध्ये, ना तमिळनाडूमध्ये, ना आंध्रामध्ये, तेलंगणा, कुठेच लागत नाहीये. कारण दक्षिण भारताने ठरवलेलं आहे की भाजपला यंदा डोक्यावर बसवायचं नाही. पण ही लढाई उत्तर विरुद्ध दक्षिण मुळीच नाहीये. ही लढाई भारत विरुद्ध भाजप आहे. ही लढाई भारत विरुद्ध संविधानाचे द्वेष्टे आहेत ते आहेत. ही लढाई भारत विरुद्ध जे संविधान बदलायचं आहे त्यांच्या विरुद्ध आपली लढाई आहे. ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध भाजप देखील आहे. कारण आपण पाहत असाल उत्तर भारतात देखील हे चित्र होत चाललेलं आहे. इथे आव्हाड साहेब बसलेले आहेत, ते देखील तुम्हाला सांग-, सांगत असतील, तुम्हाला, तुम्हाला ऑलरेडी सांगितलं असेल त्यांनी, कदाचित हे सांगून झालं असेल. पण गीते साहेबांचा जो अनुभव आहे, जो आम्ही सगळे बघतोय, आमचे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये जे मित्र आहेत, मित्र पक्ष आहेत, ते देखील सांगत आहेत की आदित्य यावेळी बदल हा उत्तर प्रदेशमध्ये देखील घडेल, बिहारमध्ये देखील घडेल, दिल्लीतून पण बदल होणार. उत्तर प्रदेशमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव आहे, तेहतीस वर्षाचा तरुण मुलगा आहे. इथे जसे मिंदे गट होते तसे तिथे पण पलटीराम आहेत, पलटी खाल्ली, सरकार बदललं. पण दहा वर्षात आपण पाहत असाल बिहारमध्ये देखील जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार आलंय, वेगळ्या वेगळ्या लोकांनी, वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी, अगदी प्रधानमंत्री महोदयांनी तिथे जाऊन सांगितलं होतं की दीड लाख कोटीचा पॅकेज देऊ, पण एक रुपया त्या दीड लाख कोटीतून गेला नाहीये. आज मी पाहतोय आकडे आजचे पाहत होतो, काही सर्वे आलेले आहेत आणि त्या सर्वेमध्ये देखील सांगितलेलं आहे तेजस्वी यादव यांचा पक्ष जो एक सीट दोन हजार एकोणीस जिंकलेला, यावेळी कमीत कमी वीस सीट जिंकून दिल्लीकडे जाणार आहे. ही हा बदलाचा वारा आहे, हे वातावरण बदलत आहे. आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीस मध्ये तीनशे सत्तर कलम जेव्हा काढलं गेलं, आपण पण त्याला पाठिंबा दिला होता. तीनशे सत्तर कलम आपण आपल्याला पण नको होतं, तो दिवस आपण पण साजरा केला होता. पण त्या दिवशी आपल्याला सांगितलं होतं की काश्मीरमधून आता आतंकवाद संपणार, काश्मीरमध्ये सुख शांती समृद्धी येईल, काश्मीरमध्ये भरभराटी येईल, काश्मीरमध्ये उद्योगधंदे येतील आणि काश्मीरी पंडित पुन्हा एकदा काश्मीरमध्ये जाऊ शकतील. आज परिस्थिती त्या काश्मीरमध्ये ही आहे, जे लडाख केंद्रशासित राज्य केलं होतं तिथे तीस ते चाळीस हजार लडाखी लोक रस्त्यावर आले आहेत, सांगतात आमचं कुणीतरी ऐका, जी वचनं तुम्हीच भाजपवाल्यांना दिली होती ती ऐका, आणि आज त्यांच्याकडे लक्ष देत नाहीयेत. आज आपण त्यांच्याकडे लक्ष देणार आहे. आपलं सरकार बनल्यानंतर लडाखला राज्य बनवूच. पण सांगण्याचा हेतू हा आहे की ज्या जम्मू काश्मीरमध्ये भाजपाने सांगितलं होतं आतंकवाद मिटला, मिटला नाही, परवाकडे इंडियन एअरफोर्सवर हमला झालेला आहे. ज्या जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला सांगितलं होतं की काश्मीरी पंडितांना स्थान देऊ, तिकडचे काश्मीरी पंडित सांगतात आम्हाला बाहेर न्या, इथे आतंकवादी हमले आमच्यावर होत आहेत. आणि त्याच काश्मीरमध्ये गीते साहेब, त्याच काश्मीरमध्ये जयंत पाटील साहेब, भाजपला लढायला आज उमेदवार मिळत नाहीये, भाजपा सीट लढू शकत नाही. ही परिस्थिती खरी परिस्थिती आहे.
या भाजपाची यशोगाथा एवढीच आहे, भाजपाची यशोगाथा हीच आहे की इथून मंचावरनं मी बघतोय कोणाला ना कोणाला ते वाटत असेल की अरे माझ्या खात्यात पंधरा लाख आले नाहीत, पण मागे सातव्या रांगेत कोणीतरी बसलाय त्याच्या खात्यात पंधरा लाख आले असतील. भाजपाची यशोगाथा हीच आहे. कदाचित इथे कोणातरी वाटत असेल ह्या पाचव्या रांगेतून की मला प्रधानमंत्री आवास योजनेत दोन हजार बावीस पर्यंत घर मिळालं नाही, पण तिथे पंधराव्या रांगेत कोणीतरी बसलं असेल ज्यांना प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळालेलं आहे. भाजपाची यशोगाथा हीच आहे की इथे कोणातरी वाटलं असेल शेतकरी म्हणून माझं काही उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण कुठेतरी विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये शेतकरी असे आहेत ज्यांचं उत्पन्न दुप्पट झालं आहे. पण आज मी तुम्हाला इथे विचारत आहे, आपण सगळे इथे समोर समोर आलेलो आहोत, इथे ज्यांना कोणाला पंधरा लाख त्यांच्या खात्यात मिळाले असतील.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.